आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अतिशय गंभीर आणि धक्कादायक वास्तव, कर्जत तालुक्यात सुरू असलेली गो तस्करीची मालिका. नमस्कार, मी श्याम कडव आणि आपण बघत आहात Uniform. अलीकडेच चिंचवाडी आणि पोईगावच्या परिसरात घडलेल्या घटना सर्वांच्याच मनाला हादरा देणाऱ्या आहेत. पोईगावच्या सुरुवातीला बसस्थानकाजवळ काही लोकांनी गोवंशाला भुलीचे इंजेक्शन देऊन पळ काढला. होय, हे ऐकून अंगावर काटा येतो, पण दुर्दैवाने ही काही एकटी घटना नाही. अशा असंख्य घटना आता तालुकाभर घडताना दिसत आहेत. कळमवारे रस्त्यावर गोमातेचं मुंडकं छाटून तिला रस्त्याच्या बाजूला फेकून देणे, दामत या गावात सातत्याने होणारी गोहत्या, कोदिवले गावाजवळून गोवंश कापून घेऊन जाणं आणि अगदी काल रात्री तालुक्यातील वाकस या गावात बसलेली जनावरं कत्तलीसाठी पळून घेऊन जाण्यात गो तस्करांना मात्र यश आलंय. हा व्हिडिओ पहा म्हणजे तुमच्याही लक्षात येईल. या सगळ्या घटनांमध्ये एक सातत्य दिसतंय आणि त्या सातत्यावरून असं वाटतंय या आरोपींना आता कोणाचंच भय उरलेलं नाही. पकडले गेलेले आरोपी, त्यांचं पुढे काय झालं? खरंच त्यांच्यावर कठोर कारवाई झाली का? जर झाली असेल तर या घटना अजूनही का सुरू आहेत? असे असंख्य प्रश्न आज प्रत्येक हिंदूंच्या मनात डोकावत आहेत. जेव्हा लोक तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यात जातात ना, पण त्यांना फक्त सांगितलं जातं, अर्ज द्या, आम्ही बघतो. मग प्रश्न असा उभा राहतो की एक FIR दाखल करण्यासाठी एवढा हात का बरं आखडला जात आहे? आज या गो तस्करांची हिंमत इतकी वाढली आहे की ते गावाच्या मध्ये रस्त्यावरून किंवा गोठ्यातून जनावरे उचलून नेत आहेत. आणि उद्या जर या गुन्हेगारांना वेळीच थांबवलं नाही ना, तर त्यांची हिंमत आपल्या घरातील माता भगिनींपर्यंत पोहोचणार नाही याची खात्री कोण देणार आहे का? मित्रांनो, आपण अनेकदा ऐकलंय काश्मीरमध्ये हिंदूंचं पलायन झालं, पण आपण विचार केला का असं काही आपल्या इथे होऊ शकतं का? लक्षात ठेवा, वेळ लागणार नाही. जर आपण आत्ता जागे झालो नाही तर उद्या परिस्थिती हाताबाहेर जाणार आहे. नेरळसारख्या ठिकाणी आजही अनेक घरांमध्ये गोमांस पोहोचवलं जात आहे अशी केवळ चर्चा नाही, तर खात्रीलायक सूत्रांकडून मिळालेली माहिती आहे. आज कर्जत तालुका हा गो तस्करांसाठी एक प्रकारे सेफ हेवन म्हणजे सुरक्षित ठिकाण बनलाय.
कारण त्यांना इथे भीती नाही, अडथळा नाही आणि अनेक ठिकाणी स्थानिक पातळीवरचं सहकार्य मिळतंय. म्हणूनच आता गरज आहे प्रशासनाने, गृह विभागाने यावर गंभीरतेने कारवाई करण्याची. गोतस्करांचे तालुक्यातील संबंध, त्यांचे नेक्सस हे सर्व उघड करून या घटनांवर कठोर उपाययोजना करणे आता फार आवश्यक आहे. ही फक्त जनावरांची तस्करी नाही, ही आपल्या श्रद्धेवर, संस्कृतीवर आणि आपल्या समाजाच्या सुरक्षिततेवर थेट झालेला आघात आहे. म्हणून चला, आपल्या गावासाठी, आपल्या संस्कृतीसाठी आणि आपल्या मातेसमान गोमातेच्या रक्षणासाठी आवाज उठवूया. आवाज आपला असला पाहिजे, पण निर्णय प्रशासनाचा हवा. वेळ निघून जाण्याआधी कृती झाली तरच परिस्थिती बदलणार आहे. बघा, पटतंय का? जय श्रीराम.